नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र भूषण तीर्थरूप डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या मार्गदर्शनाखाली वृक्षारोपण व संवर्धन कार्यक्रम पार पडला. पंढरपूर येथे दिनांक सात सात दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र भूषण तीर्थरूप डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड प्रतिष्ठानामार्फत पद्मश्री माननीय आप्पासाहेब धर्माधिकारी व डॉक्टर सचिन दादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनानुसार पंढरपूर शहर व परिसरात पुढील ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. रेल्वे मैदान पंढरपूर ऐंशी झाडे, पंत चौक वाखरी ते बायपास रोड आठशे झाडे, वाहनतळ इसबावी एकशे दहा झाडे, एकूण झाडे नऊशे नव्वद वृक्ष लागवड. सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे मुख्याधिकारी प्रमुख पंढरपूर नगरपालिका श्री प्रशांत जाधव, रेल्वे अभियंता श्री राहुल तांदळे, पंढरपूर नगरपालिका उपमुख्याधिकारी श्री सुनील वाळुजकर, उपअभियंता बांधकाम विभाग विभाग श्री भीमाशंकर मेटकरी उपस्थित होते. यावेळी दोन हजार शंभर श्री सदस्यांनी सहभाग घेतला होता.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.